नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मी आज आलोय रत्नागिरीमध्ये आणि रत्नागिरी शहरापासून अवघ्या दहा किलोमीटरवर अंतरावर चिंचखरी हे गाव आहे आणि चिंचखरी गावामध्ये सुंदर असं श्री दत्त मंदिर आहे, ते आपण आज पाहणार आहोत. तर सुरुवातीला आपण रत्नागिरी शहरापासून कसं जायचं ते समजून घेऊया. रत्नागिरीमधून मारुती मंदिर, नाचणे रोड मार्गे काजरघाटी, तिथून पुढे हा जो डाव्या साईडला रस्ता जाईल तो चांदेराई मार्गे तोंडे या गावामध्ये जातो आणि आपल्याला उजव्या साईडला जो रस्ता गेलाय त्या मार्गाने आपल्याला जायचं आहे. इथून पुढे गेल्यानंतर काजळी नदी लागते आणि इथे तुम्ही बघू शकता की किती मोठी नदी आहे ती. काजळी नदीच्या इथून पुढे गेल्यानंतर परत दोन मार्ग दिसतील. जो डाव्या बाजूला रस्ता गेलाय हा सोमेश्वर मार्गे तोंडे या गावामध्ये जातो आणि हा उजव्या बाजूला रस्ता गेलाय हा चिंचखरी गावामध्ये जातो. आणि मित्रांनो, आपण फायनली श्री दत्त मंदिर येथे पोहोचलो आहोत आणि इथे समोरच तुम्हाला मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार दिसेल. प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर उजवीकडे भक्तांसाठी पाय धुण्याची व्यवस्था केलेली आहे. मंदिरात जाताना तुम्हाला आंब्याची, नारळाची, वड व पोपळी यांचे वृक्ष दिसतील. मंदिराच्या परिसरातील दाट वनराईमुळे या मंदिरात प्रवेश करता क्षणी प्रसन्न वाटते. मंदिराच्या समोरच तुम्हाला दीपमाळ दिसतील, म्हणजेच त्रिपुर दिसतील. हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे आणि तिथून आत आल्यानंतर विस्तीर्ण असा नक्षीकाम केलेला हॉल दिसेल. सुरुवातीला आपण श्री दत्तगुरूंचं दर्शन घेऊया आणि इकडे तुम्ही बघू शकता की श्री दत्तगुरूंची संगमरवरी देखणी अशी मूर्ती आहे. खरंच खूप सुंदर मूर्ती आहे आणि आपलं दर्शन झाल्यानंतर मन प्रसन्न होतं. तर रत्नागिरीमध्ये कधी आलात तर या मंदिराला नक्की भेट द्या. आणि हॉलमध्ये तुम्हाला श्री गुरुदत्त स्तोत्र दिसेल आणि इथे समोरच श्री गुरुदत्तांची पालखी सुद्धा आहे आणि ही पालखी श्री दत्त जयंतीला वापरली जाते. मंदिरामधून बाहेर आल्यानंतर समोरच तुम्हाला एक पुतळा दिसेल आणि हा पुतळा गोविंद जनार्दन बोरकर उर्फ श्री गजानन स्वामी यांचा आहे. यांनी ज्योतिषशास्त्रामध्ये अल्पवयात मोठी कीर्ती आणि धन संपादित केले आणि त्यातील सत्तर हजार रुपयामध्ये चिंचखरी गावामध्ये हे सुंदर असं श्री दत्त मंदिर बांधले. आणि हा समोरच बघताय हा यज्ञ मंडप आहे आणि इथे श्री दत्त जयंतीला मोठा यज्ञ केला जातो आणि त्यासाठी ही जागा वापरली जाते. आणि याही मंडपाचं खूप सुंदर असं बांधकाम केलंय आणि या यज्ञ मंडपामध्ये श्री गुरुदत्तांची सुंदर अशी मूर्ती आहे.
मंदिराच्या परिसरामध्ये श्री महादेवांचं सुंदर असं मंदिर आहे, तिथेही तुम्ही दर्शन घ्या. मंदिराच्या मागच्या बाजूला रामकृष्ण बोरकर यांच्या पादुका आहेत आणि त्यानंतर एक पिंपळाचं मोठं वृक्ष आहे. आणि मंदिराच्या मागच्या बाजूला गोमुख सुद्धा आहे आणि इकडे गजानन महाराज बोरकर यांची समाधी आहे आणि या इथे श्री दत्तगुरूंच्या पादुका आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि हे चिंचखरी गावातील सुंदर अशा श्री दत्त मंदिराला अवश्य भेट द्या. इथलं वातावरणही खूप सुंदर आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या.